भारताने Operation Sindoor राबवून पाकिस्तानातील 4 आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 5 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेत. या एअर स्ट्राईकमध्ये पाकिस्तानमधील बिलाल दहशतवादी छावणीचा प्रमुख दहशतवादी याकूब मुघलचा मृत्यू झालाय. या हल्ल्यानंतर मृत्यू झालेल्या दहशतवादी याकूब मुघलवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्यासाठी नमाज ए जनाजा काढण्यात आलाय. अंत्यसंस्कारात PakistanISI अधिकारी आणि पाकिस्तान पोलीस उपस्थित होते. सध्या या घटनेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावर व्हायरल होतोय. दुसरीकडे भारताने केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये लष्कर ए तोयबाचे 2 कमांडर ठार झालेत. मुदस्सर आणि हाफिज अब्दुल मलिक अशी ठार झालेल्या 2 दहशतवाद्यांची नावं आहेत. त्यासोबतच या हल्ल्यात लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदच्या या दोन्हीही दहशतवादी मुख्यालयांवर कारवाई करण्यात आली. या हल्ल्यात जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा प्रमुख मसूद अझरच्या कुटुंबातील 14 जण ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. बहावलपूर हे मसूद अझरचं मूळ गाव आहे. भारताने केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये त्याची पत्नी, मुलगी, भाऊ बहिणींसह संपूर्ण कुटुंब ठार झाल्याचं कळतंय.